संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर अध्यात्माची पताका खांद्यावर घेऊन आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे व मिरज तालुक्यातील सांबरवाडी इथं ज्ञानेश्वरी पारायणाची सुरुवात करण्याबरोबरच विठ्ठल रुक्मिणी मंदिराची उभारणी करणारे, जामखेड तालुक्यातील भवरवाडी पाटोदा येथील महादेव मंदिराचा जीर्णोद्धार, विद्यार्थ्यांना मोफत आध्यात्मिक शिक्षण देणे, गरीब विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य, गणवेश आदी वाटप असं निरंतर आध्यात्मिक सामाजिक कार्य करणारे व सध्या करमाळा तालुक्यातील चिखलठाण नंबर दोन येथील दानशूर शेतकरी ज्ञानदेव विठ्ठल सरडे यांच्या उदार दातृत्वातून गावच्या समस्त ग्रामस्थांच्या अथक परिश्रमातून सहकार्यातून दहा गुंठे जागेत गीता आश्रम शिवालय गोसंवर्धन सेवाभावी संस्था या भव्यदिव्य आध्यात्मिक ठिकाणाची उभारणी करणारे हरिभक्तपरायण बळीरामदादा आळंदीकर महाराज आणि श्रीयुत ज्ञानदेव विठ्ठल सरडे व समस्त चिखलठाण नंबर दोन ग्रामस्थ यांच्याकडून UDAYVARTA NEWSच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. आणि तमाम वारकरी नागरिक बंधू भगिनींना चिखलठाण नंबर दोन इथं उभा राहत असलेल्या आध्यात्मिक पवित्र कार्यास हातभार लावावा ही विनंती.